MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
MIDC खून प्रकरणातील आरोपींना नेर रोडवरून अटक. आरोपी पळून जाण्याच्या होते तयारीत. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. लोहारा MIDC परिसरात एका मजुराची हत्या करून फरार झालेल्या आरोपींना पोलिसांनी नेर रोडवर ताब्यात घेतले असून विनोद शिपलेकर याची हत्या केली असल्याची कबुली आरोपींनी दिली आहे. दारूच्या नशेत लुटमार करण्याच्या प्रयत्नात असतानाच धारदार शस्त्राने गळ्यावर, पोटावर वार करून एका मजुराचा खून केल्याची घटना यवतमाळ शहरालगत असलेल्या लोहारा MIDC येथील SK बारच्या मागे असलेल्या पडक्या क्वार्टरच्या समोर मोकळ्या जागेत घडली होती. या प्रकरणी मृतक विनोद शिपलेकर याच्या जावयाने फिर्याद दिली होती. प्रकरणातील आरोपी फरार होण्यात यशस्वी झाले होते. मात्र स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी हे लोहारा येथील रहिवासी असून शिवम प्रेमदास राठोड, वंश संजय कोठेकर हे दोघे चोरीचे चारचाकी वाहन MH 29 J 309 Maruti 800 Ner परिसरातील येलगुंडा येथे लपवून असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी येलगुंडा येथे जाऊन आरोपीचा शोध घेत असताना पोलिसांना पाहून आरोपीने चार चाकी घेऊन नेर रोडवर पळून जात असतानाच पोलिसांनी आरोपीच्या वाहनाचा पाठलाग करून दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. दोन्ही आरोपींची कसून चौकशी केली असता 9 मार्च रोजी रात्री एस कुमार बारमध्ये वाद करून बाहेर आल्यावर आरोपींनी त्याला चाकू मारून जखमी केले. त्यानंतर विनोद शिपलेकर वयवर्ष 25 राहणार लोहारा याला चाकूने वार करून जीवे मारल्याची कबुली आरोपींनी दिली. या गुन्ह्यात एक दुचाकी वाहन व चारचाकी वाहन चोरी केल्याचीही कबुली आरोपींनी दिली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधीक्षक दिनेश बैसान, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हा शाखा सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर, सहाय्यक फौजदार योगेश गटलेवार, पोलीस हवालदार अजय डोळे, विनोद राठोड, प्रशांत हेडाऊ, निलेश राठोड, कविश पाळेकर, ऋतुराज मेंढवे, पोलीस शिपाई दिगंबर पिलावन, आकाश सहारे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडले.